सारथी युथ फाउंडेशन या सामाजिक संस्थेचा चौदावा वर्धापन दिन समाज कल्याण केंद्र रंगभवन इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
या कार्यक्रमाला इंडियन डेंटल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संतोष थिटे, सासवड येथील कॉज टू कनेक्ट हुनर गुरुकुल या सामाजिक संस्थेचे संस्थापक अनिरुद्ध बनसोडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सारथी युथ फाउंडेशनचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी प्रास्ताविक केलं. या प्रसंगी डॉक्टर संतोष थिटे, अनिरुद्ध बनसोडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ दुष्परिणामांची माहिती देणारं पथनाट्य सारथी स्वयंसेवक आणि वालचंद महाविद्यालय समाजकार्य विभागातील विद्यार्थ्यांनी सादर केलं. व्यसनमुक्ती दिन, राष्ट्रीय युवा दिन आणि कर्करोग दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण, सहभागी शाळा महाविद्यालयांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. तंबाखू व्यसनमुक्ती क्षेत्रात योगदान दिलेले पत्रकार आणि उत्कृष्ट स्वयंसेवक तसंच देणगी उभारणीसाठी योगदान दिलेल्या दात्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला सारथी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट जावेद नगारे, उपाध्यक्ष सिद्धेश्वर घोडके, खजिनदार सुदर्शना भंडारी, कोअर कमिटी सदस्य प्रसाद अतनूरकर, तुकाराम चाबुकस्वार, बसवराज जमखंडी, हनुमंत सलगर यांची उपस्थिती होती.